अहिल्यानगरमध्ये बांगलादेशी घुसखोरांचा सुळसुळाट, पोलीस अधीक्षकांकडे केली आहे कारवाईची मागणी. अहिल्यानगर शहरात सध्या मोठ्या प्रमाणात बांगलादेशी घुसखोरांचा, रोहिंग्यांचा सुळसुळाट असल्याने गंभीर वास्तव समोर आले आहे. बाजारपेठ, चौक व वसाहतींमध्ये महिला व युवतींशी संपर्क साधून त्रास देणारे, बांगड्या विकणारे, मेहंदी लावणारे, गोंदवणारे असे अनेक संशयित नागरिक शहरात खुलेआम वावरत आहेत. विशेष म्हणजे शहराचे मुख्य बाजारपेठ असलेल्या कापड बाजारात मोची गल्ली, घास गल्ली, गंज बाजार, पंचपीर चावडी, Kotla stand, Mukundnagar, Bhushan Nagar, S T stand, Maliwada येथील दुकाने, व्यावसायिक तसेच मजूर कामगारी म्हणून या बांगलादेशी घुसखोरांचा, रोहिंग्या यांचा वावर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. या घुसखोरांची ओळखपत्रे नाही, बनावट आधार, रेशन कार्ड वापरले जात आहे. तसेच काहींची नावे मतदार यादीत सुद्धा आढळून आली आहेत. हे अत्यंत चिंताजनक आहे. हे लोक अनेकदा महिलांशी अश्लील वर्तन करत असल्याच्या तक्रारी समोर येत असून हॉटेल उद्योगातही वेटर, कुक म्हणून यांचा वावर वाढलाय. त्यांच्याकडे ओळखपत्र मागितले असता ते उडवाउडवीची उत्तरे देतात. गेल्या पंधरा वर्षांपासून आपण नगरमध्येच राहत असून मूळचे कुठले असे विचारले तर ते युपी, बिहार, बंगाली, आसामी असे असल्याचे सांगतात. या संपूर्ण प्रकरणाकडे लक्ष वेधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेने राज्य महासचिव व माजी नगरसेवक विक्रम अनिल भैया राठोड यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदन दिले आहे. या घुसखोरांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व त्यांना परत पाठविण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.